भवसागरे निपतितान् जीवान् सदा दुःखितान् दद्रेय प्रतिमां कृपा परवश चैतन्यमूर्तिं परा. कैवल्याध्वनिनागदेव प्रवर पान्थकृतो येन स देवश्चक्रधरो शरण्यशरणो नन्तो निशं पातु मां. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. एका कवयित्रीने म्हटलेलं आहे, नामा येना बोले त्याले तोंड म्हणू नये. म्हणून सर्वांनी एकदा प्रभू नावाचा जय जयकार करायचा आहे. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. श्री दत्तात्रय महाराज की जय. श्री चक्रपाणी महाराज की जय. श्री गोविंद प्रभू महाराज की, सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. सज्जनो, आज आपण सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी अवतार दिन संपन्न करत आहोत. तसं जर पाहिलं तर या परिसराला एक ऐतिहासिक आणि कलाकारांची भूमी अशा प्रकारचं ह्या भूमीला एक प्रकारचं पाहिलं जातं. कलाकारांची भूमी म्हणून पाहिलं जातं, कलाकारांचं माहेरघर म्हणून पाहिलं जातं. अशा या नगरीमध्ये, या नारायणगाव नगरीमध्ये निदान निदान 30 वर्षानंतर या जुन्नर तालुक्यामध्ये व्यापक रूपाने श्री चक्रधर स्वामी अवतार दिन आज आपण संपन्न करत आहोत. अशा या अवतार दिनाच्या माध्यमातून आयोजित केलेल्या धर्मसभेचे अध्यक्ष आदरणीय श्रद्धेय प्रातस्मरणीय चिंतनीचे जनक व्याख्यान मार्तंड महापंथाच्या विविध पुरस्काराने पुरस्कृत असलेले तसेच ज्ञानोबा तुकोबा पुरस्काराने ज्यांना प्रथम पुरस्कृत करण्यात आलं असे चिंतनीचे जनक, व्याख्यान मार्तंड, साहित्यिक लेखक असलेले परमपूज्य महंत श्री बाभुळगावकर बाबा शास्त्री, त्याचप्रमाणे कार्यक्रमाचे कार्याध्यक्ष आणि या ज्ञानमंचावर उपस्थित असलेले संपूर्ण पुणे जिल्ह्यातील विद्वज्जन आणि माझ्यासमोर बसलेले संपूर्ण साधू संत तपस्विनी आणि पुणे जिल्ह्यातील कान्याकोपऱ्यातून आलेले आणि येत आहे असे सर्व सद्भक्त, नारायणगाव नगरीतले आपले प्रथम नागरिक असलेले आपले पाटील साहेब आदी सर्व भक्त मंडळी आणि बंधू भगिनींनो, आज आपण सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी अवतार दिन संपन्न करत आहोत आणि हा अवतार दिन ज्यांच्या माध्यमातून संपन्न होत आहे ते म्हणजे पुणे जिल्हा मानव परिषद तद अंतर्गत असलेलं आमचं परब्रह्म प्रतिष्ठान. या परब्रह्म प्रतिष्ठानचे जे अध्यक्ष आहेत तरुण आहेत, खरोखरच त्यांचा जो उपक्रम आहे, त्यांची जी धडाडी आहे, त्यांचा जो उत्साह आहे, उत्साह बलम नार्य, खऱ्या अर्थाने उत्साह माणसाच्या ठिकाणी जर असला तर मनुष्य कोणतंही कार्य पूर्ण करू शकतो, ही उत्साहाची ताकद आहे. आणि म्हणून तो जो उत्साह त्यांच्या ठिकाणी आहे त्या उत्साहाच्या माध्यमातून परब्रह्म प्रतिष्ठानचे जेवढे तरुण वर्ग आहे खऱ्या अर्थाने त्यांनी हा जो काय अवतार दिन घेतलेला आहे त्यांचा हा उपक्रम अतिशय स्तुत्य आहे. नव्हे तर मानवांच्या इतिहासामध्ये यांच्या कार्याची नोंद झाल्याशिवाय राहणार नाही असं म्हटलं तर वावगं होणार नाही. म्हणून ह्या परब्रह्म प्रतिष्ठानच्या तरुणांकरता आपण सर्वांनी एकदा टाळ्याच्या गजरात त्यांचं स्वागत केलं पाहिजे. नव्हे तर मानव परिषदेचं कार्य या पुणे जिल्ह्यामध्ये व्यापक रूपाने होत असताना त्याचप्रमाणे ह्या प्रतिष्ठानचं कार्य देखील हे तरुण मंडळी चांगल्या प्रकारचं करत आहेत. <clears throat> या तरुण मंडळीने कोरोनाच्या काळामध्ये यांचा एक फंड, हे साधू संत एक फंड आहे, त्या फंडाच्या माध्यमातून हे साधू संत एकत्रित येतात, तो फंड करतात. त्या फंडाच्या माध्यमातून कोरोनाच्या काळामध्ये ह्या मंडळीने पूर्ण गंगा तीराच्या काठाला असलेला साधू संत जेथे कोणी पोचू शकत नाही अशा ठिकाणी सुद्धा यांनी शिधा द्यायचं काम आणि नव्हे तर धर्मप्रचाराचं काम, नव्हे तर मोटारसायकल यात्रा काढून महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यापर्यंत या मानवपंथाचं ज्ञान पोहोचवण्याचं काम हे परब्रह्म प्रतिष्ठान एक प्रकारचं करत असताना आपल्या डोळ्यासमोर येतं. आणि म्हणून हे परब्रह्म प्रतिष्ठानचे जेवढे कार्यकर्ते आहेत, जेवढे काही सेवक आहेत, त्यांना धन्यवाद द्यावे तितके कमी आहे. आज आपण सर्वज्ञ श्रीचक्र स्वामी अवतार दिन या 30 वर्षाच्या कालखंडानंतर या नारायणगाव नगरीमध्ये आपण एक प्रकारचा संपन्न करत आहोत. सर्वज्ञ श्रीचक्र स्वामी म्हटल्यानंतर श्रीचक्र स्वामींच्या ठिकाणी असलेला आचार, श्रीचक्र स्वामींचा असलेला विचार नव्हे तर सर्वज्ञ श्रीचक्र स्वामींची असलेली भक्ती, श्रीचक्र स्वामींची असलेली सहनशीलता नव्हे श्रीचक्र स्वामींची असलेली संयमशीलता नव्हे तर श्रीचक्र स्वामींच्या ठिकाणी असलेली प्रसन्नता, प्रत्येक पैलूचं आपल्याला एक प्रकारचं दर्शन त्यांच्या मराठीचा जो आद्य ग्रंथ लिहा चरित्र आहे त्या मराठीचा आद्य ग्रंथ लिहा चरित्राच्या माध्यमातून <clears throat> प्रत्येक पानावर आपल्याला पाहायला मिळते. आज हा अवतार दिन संपन्न करत असताना चक्रस्वामींचा अवतार हा कुठे झाला, कसा झाला या संदर्भातला विचार आम्हाला या चरित्राच्या माध्यमातून पाहायला मिळतो. सर्वज्ञ श्रीचक्र स्वामींचा अवतार हा गुजरातमध्ये, गुजरात प्रांतात भडोच क्षेत्रामध्ये, शहरामध्ये हा अवतार त्या ठिकाणी झालेला आहे. पूर्व इतिहास जर पाहिला तर श्रीमल्लदेव नावाचा राजा हा भडोच शहरामध्ये राज्य करीत होता. पण पुत्र संतान नसल्यामुळे <clears throat> त्यांनी श्रीसिंह आणि श्रीउडी नावाचा एक दत्तक पुत्र घेतला. पण कालावश होण्याची वेळ आली, वृद्धापकाळ आल्यामुळे त्यांनी आपल्याला असलेला प्रधान हे अतिशय एक प्रकारचा राजनीतिज्ञ असलेला, इमानदार, प्रामाणिक असलेला जो प्रधान म्हणजे विशालदेव, त्याला जवळ बोलवलं. म्हटले हा आपला असलेला दत्तक पुत्र श्रीसिंह हा शिवडी हा बालक आहे, आम्ही तुमच्या संभाळी घालत आहोत. <clears throat> असं म्हटल्यानंतर त्या प्रधान असलेला विशालदेवाच्या संभाळी घातलं आणि कालावधी झाल्यानंतर त्या श्रीसिंहाला आणि चांगल्या प्रकारचं शस्त्रामध्ये तज्ज्ञ केलं, राजनीतीमध्ये तज्ज्ञ केल्यानंतर संपूर्ण राज्य युवराज झाल्यानंतर, युवक झाल्यानंतर त्याच्याकडे सुपूर्द करण्यात आलं. <clears throat> आल्यानंतर तो बी चांगल्या प्रकारचा योद्धा होता, त्याने अनेक प्रकारचे युद्ध जिंकले. पण एका युद्धामध्ये खोलेश्वर असलेला त्या सेनापतीच्या हस्ते त्याचा वध झाल्यानंतर पुन्हा मात्र हे राज्य पुन्हा विशाल देवाकडं आलं आणि विशाल देवाचा पुत्र असलेला <clears throat> हरिपाळ देव हाही चांगल्या प्रकारचा योद्धा होता, चांगल्या प्रकारचा शस्त्र कलेमध्ये तज्ज्ञ होता, राजनीतीमध्ये तज्ज्ञ होता. पण काही काळाने त्यांना एक रुजा झाली, आजार झाला. आजार झाल्यानंतर त्याचा मृत्यू झाला. मृत्यू झाल्यानंतर संपूर्ण भरवस, संपूर्ण गुजरात नगर शोकाकुल झालं. माल्हनी माता शोकाकुल झाल्या, त्यांचे वडील विशालदेव शोकाकुल झाल्या, त्यांच्या पत्नी असलेल्या कमळावसा शोकाकुल झाल्या. आणि नंतर ते त्यांची तिरडी बांधण्यात आली. तिरडीवरून त्यांना स्मशानात नेण्यात आलं. शोक सागरामध्ये, शोकवाद्यामध्ये नेण्यात आलं. नेण्यात आल्यानंतर त्या ठिकाणी सरनावं ठेवलं. सरनावं ठेवलं असताना उत्तानपिंड म्हणजे शेवटचं दर्शन घेण्यासाठी जेव्हा विशालदेव त्या ठिकाणी गेले तेव्हा त्यांच्या डोळे उघडल्यासारखे, डोळ्याचं बुबुळ हलायला लागलं, चैतन्य शरीरात आलं. आल्यानंतर सगळ्यांना आश्चर्य वाटलं की कुमारू जियाला, कुमारू जियाला अशा प्रकारची उद्घोषणा झाली आणि सगळं जे काही शोकवाद्य होतं ते मंगलवाद्यात रूपांतर झालं. याचं कारण की आमचे स्वामी चक्रस्वामी स्वतः सांगतात की आम्ही की कामाख्यानिमित्त देहत्याग केला आणि आम्ही हरिपाळ देहाच्या शरीरामध्ये प्रवेश केला आणि हा पतित उद्धारक असलेला अवतार. पण विशालदेव सुद्धा चतुर होते. स्वामी सांगतात विशालदेव चतुर शहाणा, त्याने पाहता क्षणी ओळखलं की यांच्या शरीरामध्ये, माझ्या मुलाच्या शरीरामध्ये कोणीतरी प्रवेश केलेला आहे. म्हणून त्यांनी ते मंगलवाद्य झाल्यानंतर स्नान बिन घातल्यानंतर कमळावसाकडं ते त्यांना तो महापालखी वगैरे घेऊन गेल्यानंतर यांनी सगळे आपले गुप्तचर परिसरात पाठवले. दरी दरकुटे ज्या ठिकाणी गिरी कंदर असेल त्या ठिकाणी गुहा वगैरे, ओढे नाले, मठ मंदिरं शोधून पाहिले तर तिथं कुठेच मात्र परकाया प्रवेश म्हणजे एखादा जो योगी असतो तो एखाद्या राज्यभोगासाठी दुसऱ्याच्या शरीरामध्ये प्रवेश करत असतो, तसं काही कुठं दिसलं नाही. <clears throat> आणि नव्हे तर पुन्हा मग आपल्या राणी करवी आपल्या कमलावसाला विचारलं, ते पूर्वीच्या ज्या काय खुणा आहेत त्या बरोबर आहेत का, बाललेणं कुठं आहेत? आणि सर्वज्ञ श्रीचक्र स्वामी जे प्रवेश केलेला हरिपाळ देवाच्या शरीरात त्यांनी संपूर्ण खुणा सांगितल्या आणि मग राजाची, मग प्रधान देवाची भ्रांती मिटली. अशा प्रकारे सर्वज्ञ अशा प्रकारे हरिपाळ देहाच्या मध्ये प्रवेश केला आणि प्रवेश केल्यानंतर काही दिवस त्या ठिकाणी राहिले. द्रुत क्रीडा वगैरे जे वैष्णव परमेश्वर सकळी देहधर्म जीवधर्म स्वीकारते म्हणतात त्याप्रमाणे परमेश्वराने हरिपाळाचे संपूर्ण देहधर्म असतील जीवधर्म स्वीकारले. दूत क्रीडाचा सुद्धा तो धर्म स्वीकारला. जुवा खेळू लागले, जुवामध्ये हरले. नंतर पुन्हा मग ते गेल्यानंतर हरल्यानंतर आपल्या महालात गेले, कमळावसाला त्यांनी आपले दागिने मागितले, त्यांनी काही दिले नाही. ती म्हणे माझ्या बाबाचे दागिने आहेत असं म्हटल्यानंतर ते म्हणले आम्ही तुम्हाला दुप्पट देऊ. <coughs> दुप्पट देऊ म्हटल्यानंतर ते काही द्यायला तयार नाही. ते म्हणले गोपाळ मंत्राची आण. अशा प्रकारचं म्हटल्यानंतर ते उदास झाले. उदास झाल्यानंतर मग आपले मालनी मातेने त्यांना भरपूर प्रयत्न केला त्यांची उदासीनता दूर करायची. तदनंतर मात्र प्रधान असलेला आपला विशाळदेव वडील ते असलेले ते राजदरबारातून आल्यानंतर ते प्रत्येक वेळाला विचारायचे, हरिपाळदेव जेवले का, हरिपाळदेव म्हणजे आरोगणा केली का? त्या दिवशी मात्र आईनं सांगितलं हरिपाळदेव जेवले नाही. म्हणजे काय? तसेच ते महालात आले, हरिपाळदेवाकडे पाहिलं, पाहिल्यानंतर म्हणजे काय झालं म्हणले, त्यांनी पूर्ण इतिहास सांगितला, असं असं झालं, आम्ही जुगारामध्ये धन आणलं, असं असं झालं. म्हणजे हे राज्य कोणासाठी असं म्हटल्यानंतर आणि त्या दिवशी प्रधान.